Thank you.
Sunandan sir, yes.
अजिंक्य, गेला सामना म्हणजे एक तासाचा जो अपघात असं वाटतं का? कारण आपली टीम त्याच्यापेक्षा खूप चांगली आहे आणि हे दुसरा सामना, तिसरा सामना आणि चौथा सामना हे संकट नसून मोठी संधी असं वाटतं का तुला?
नक्कीच अ, फार मोठी संधी आहे सर्वांसाठी आणि असं एखादा अ, अपघात होतो, बट त्याच्यातनं कसं तुम्ही कमबॅक करता ते फार महत्वाचं असतं. एक तास फक्त आपला खराब गेला, याचा अर्थ असा नाही की आपली टीम किंवा आपले प्लेयर्स खराब आहेत. अ, पहिल्या इनिंगमध्ये अ, सर्वांनी अप्लिकेशन दाखवलं, करून दाखवलं आणि चांगली बॅटिंग केली. एवढं सोपं नव्हतं. ऑस्ट्रेलियाच्या बॅटिंग टीमला पण एवढं सोपं नव्हतं ज्या प्रकारे गेम जात होता. बट असा एखादा तास येतो अ, त्यामध्ये की काही गोष्टी आपल्या आपल्या बाजूने नाही जात, बट तुम्हाला ते रिस्पेक्ट करावं लागतं. त्याच्यातनं काय शिकता येईल ते तुम्ही शिकायला बघता. बट ही एक नक्कीच चांगली संधी आहे अ, सर्वांसाठी, ॲज अ टीम, इंडियन टीमसाठी सर्वात अ, मोठी संधी आहे. आणि ज्यांना कोणाला अपॉर्च्युनिटी मिळेल, I think इकडनं अ, स्वतःवर प्रेशर न टाकता आपला गेम जर आपल्याला एन्जॉय करता आला, आपला गेम जर एक्सप्रेस करता आला, ॲज अ कॅप्टन मी सर्वांकडनं हेच एक्सपेक्ट करतो की चांगल्या ॲटिट्यूडनी खेळावं ग्राउंडमध्ये आणि आपला गेम एक्सप्रेस करावा.